हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आता सत्या गाढ झोपेत असतो, तेवढ्यातच नर्स त्याला नाश्ता करण्यासाठी उठवत असते आणि नर्स त्याला उठवत असते तोवरच तो मंजूचा हात समजून नर्सचा हात हातामध्ये घेतो आणि आता नर्स बोलू लागते, अरे सत्या, काय करत आहात तुम्ही हे? सोड ना, कुणी पाहिलं तर? सत्याला मात्र हा मंजूचाच आवाज आणि मंजूच्याच हाताचा स्पर्श वाटत असतो. आणि नर्स तेवढ्यातच बोलते, गुड मॉर्निंग. सत्या नर्सचा आवाज ऐकून डचकन उठतो आणि बोलतो, तुम्ही तुम्ही इथे काय करतायत? नर्स बोलू लागते की तुम्ही असं काय करत होतास आणि कोणतं कोण होतं तुमच्या स्वप्नामध्ये नेमकं? तेवढ्यातच ती बोलते, जाऊ द्या आता, हे ना तुम्ही जेवणाआधीच्या गोळ्या घ्या आणि मी तुम्हासाठी गरम गरम जेवण आणलंय. तेवढ्यातच मंजू ही तिथे आलेली असते. नर्सला माहीत नसतं की ती मंजू आहे म्हणून. आणि आता सत्या तिच्याकडे पाहू नर्स विचारू लागते की स सत्यादादा, तुमच्या स्वप्नामध्ये काल त्या कॉन्स्टेबल आल्या होत्या, त्या होते का ध्यानामध्ये? खरंच त्या खूप छान आहेत दिसायलाही, तुम्हाला तर तशीच बायको म्हणून हवी आहे, असं नर्स म्हणत असते. सत्या आता मंजूकडे पाहत बोलतो, हो की मग, आहेच त्या किती छान. नर्स बोलते, काय काय नाव आहे त्यांचं? हां, मंजू ना? सत्या बोलतो, हो आहेच त्या इतक्या भारी. मग नर्स म्हणते की त्यांची एंट्री काल किती धडाकेबाज होती आणि डॅशिंग होती. सत्या बोलतो, हो की मग, प्रश्न आहे का तिथे काही? आहेच त्या डॅशिंगबाज. काय कानाखाली वाजली त्या गुंडांच्या त्या मॅडमनी. तर सत्या बोलतो, हो की मग, आहेतच त्या वाघीण, दहा वाघिणींचं बळ आहे त्यांच्यामध्ये. नर्स बोलते, हो तुमच्यासाठी ना त्याच परफेक्ट आहेत, तुम्ही ना त्यांच्याशीच लग्न करून टाका. सत्या म्हणतो की एकदम माझ्या मनातलं बोललात तुम्ही नर्स, आणि पण त्या माझ्याशी का लग्न करतील? नर्स म्हणते, का, काय कमी आहे तुमच्यामध्ये? किती डॅशिंग आहात तुम्ही, साताऱ्यात किती मान आहे तुमच्या शब्दाला, सगळ्यांची किती काळजी घेतात, काहीच कमी नाही आहे तुमच्यामध्ये. मंजू आता त्या दोघांनाही शांत करते आणि म्हणते, बास झालं आता, काळजी करायला आलेली आहेस की लग्न जुळवायला? जा तू इथून निघ बरं, उठ पटकन आणि नाश्ता झालाय की नाही हे बघ.
तेवढ्यातच आता नर्स म्हणते, हां पाहते, नाश्ता मी आणणार पण तू खाली प्लेट नेऊन ठेवायची. आणि मंजू बोलते, हं, मी पण ठेवते आता प्लेट नेऊन, आणि जा बरं. नर्स जाता जाता मंजूला असं म्हणते की कानामागून आलीस आणि तिखट झालीस. एवढ्यातच हा भाग संपतो आणि आता पुढे पाहूयात मम्मी साहेब मंजूला ओळखतील का? मंजूचं मास्क काढून मंजू मम्मी साहेब मंजूला ओळखतील का? सत्या मंजूशी परत आता लग्न करण्याचा निर्णय घेणार का? मंजू लग्नाला होकार देईल का? हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.